Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हटलं की श्रीखंडपुरी आलीच आणि जर श्रीखंड घरचं असेल तर श्रीखंडपुरी खाण्याची काही मजा वेगळीच असते. तर आज मी हे आम्रखंड केलेलं आहे. तर हे आम्रखंड घरी बनवलेलं आहे आणि त्याची चव बाजारामध्ये जे आम्रखंड मिळतं त्याच्यापेक्षाही छान आहे. आपण हे घरी केल्यामुळे अतिशय स्वच्छ पद्धतीने बनवलेलं असतं. इथे मी आता गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले आहे. फुल क्रीम दूध आहे. श्रीखंड किंवा आम्रखंड बनवण्यासाठी घट्टच दूध घ्यायचं आहे, म्हणजे फुल क्रीमचं दूध घ्यायचं आहे. दूध थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक टीस्पून व्हिनेगर घालते. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर एक टीस्पून तुम्ही लिंबाचा रससुद्धा घालू शकता. आता हे चमच्याने छान त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. हे पहा, पाच मिनटातच हे दूध फुटलं जातं आणि पाणी वेगळं आणि ही मलई अशी घट्ट वरती येते. हे पहा, हे अगदी फुल क्रीम दूध असल्यामुळे काय झालं आहे, याची मलई जी निघाली आहे, हे पनीर स पनीरसुद्धा तुम्ही याचं करू शकता. हे खूप जास्त घट्ट निघालेलं आहे. हे पहा, एकदम घट्ट हे मलाई निघाली आहे त्याची. आता आपण हे पाणी गाळून घ्यायचं आहे. हे बाऊल मी घेतलं आहे, त्याच्यावरती एक मी पांढरा शुभ्र रुमाल घातलेला आहे. कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे किंवा कॉटनचा सुती कपडा कुठलाही तुम्ही घेतलात तरी चालेल आणि ते याच्यामध्ये ओतायचं आहे. दूध सगळं आपण फाटलेलं जे दूध आहे ते त्यामध्ये ओतलं आहे. आता हा रुमाल उचलून घ्यायचा आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी आपण आता यातलं गाळून काढायचं आहे. रुमाल असा उचलून घेतल्यानंतर त्याच्यातलं पाणी हे असं गळतं आणि मग काय करायचं आहे, रुमालाला अशी घट्ट गाठ मारून घ्यायची आहे आणि रुमालावरती एक अशी वजनदार वस्तू ठेवायची आहे. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यातलं पाणी सगळं निघून जातं किंवा मग हा रुमाल असाच तुम्ही एखाद्या खुंटीला अडकवून ठेवू शकता, त्याच्यामुळे सुद्धा सगळं पाणी अगदी निथळून जातं. हे पहा, हे सगळं असं हाताने दाबून दाबून पण तुम्ही काढू शकता. आता हे जे उरलेलं जे पाणी आहे ते तुम्ही पुरीचं पीठ भिजवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. ते पाणी टाकून द्यायचं नाही आहे. आता ह्याच्यातलं सगळं पाणी आपण व्यवस्थित छान निथळून काढलेलं आहे. हे पनीर आपलं निघाले. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे व्यवस्थित आणि ते आपल्याला आता वाटीने मोजून घ्यायचं आहे आपलं किती होतं आहे ते. हे असं चमच्याने मी आधी फोडून घेते आणि एका वाटीने मोजून घेते. हे बरोबर माझं एक वाटी झालेलं आहे, म्हणजे माझं दोनशे ग्रॅम हे पनीर निघालेलं आहे. दूध छान फुल क्रीम होतं त्याच्यामुळे जास्त पनीर त्याचं निघालं आहे. हे एक वाटी झालेलं आहे. हे मोजून का घ्यायचं आहे, कारण त्याच वाटीने मोजून आपल्याला बरोबर साखर घालायची आहे. आता त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी साखर घालते आहे.
साखर तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर साखर छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. साखर व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यामध्ये हा अर्धी वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे. हा हापूस आंब्याचा गर आहे. अर्धी वाटी आंब्याचा गर त्याच्यामध्ये घालायचा आहे. आंब्याचा गर घातल्यामुळे याला आपण आम्रखंड म्हणतो. जर तुम्हाला नुसतं श्रीखंड करायचं असेल तर तुम्ही हे आंब्याचा गर घालू नका. आता हे आंब्याचा गरसुद्धा त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे खूप जास्त वेळ असं हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला हे असं जास्त वेळ हलवत राहायचं नसेल तर तुम्ही काय करायचं, हे सगळं मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं आम्रखंड पटकन तयार होतं. हे आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे. हे पहा, हे व्यवस्थित छान मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतल्यानंतर अगदी एक दोन ते तीन मिनटं हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, हे छान असं स्मूद आपलं आम्रखंड तयार होतं. हे पहा, हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलं आहे. किती छान मस्त अगदी स्मूथ झालं आहे. दिसायलासुद्धा किती छान दिसतंय आणि त्याला टेक्स्चर पण किती छान आलं आहे. एकदम स्मूदी असं दिसतंय. त्याच्यामध्ये मी जायफळ पावडर घातली आहे. अगदी पाव टीस्पून मी जायफळ पावडर घातली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता. आणि आता वरून हे असं मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि वरून असं छान केसरच्या काड्या घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे दिसायला सुंदर दिसतं आणि चवीला पण छान लागतं. तर हे मी वाटीमध्ये सर्व केलं आहे आणि त्याच्याबरोबर मस्त अशा गरम गरम टम्म फुगलेल्या पुऱ्या ह्या आपण सर्व केलेल्या आहेत. तर असा हा आपला छानपैकी गुढीपाडव्यासाठीचा श्रीखंडपुरीचा बेत तयार झालेला आहे. हे पहा, घरचं श्रीखंड म्हटलं की त्याची चव फार वेगळी असते आणि आपण ते घरी बनवल्यामुळे अतिशय स्वच्छ पद्धतीने बनवलेले असते आणि चवीचं जर म्हणाल तर एकदम अप्रतिम लागते. हे अशा मस्त टम्म फुगलेल्या पुरीबरोबर तर हे श्रीखंडाची चव अतिशय छान लागते. तेव्हा या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की असं हे आम्रखंड घरी तयार करा आणि पाडवा साजरा करा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.